मुळशी केसरी गट नंबर 36 ते 40.
चला गती घ्या बैलगाडी मालक, वेळ लावू नका. 36 सुटणार का? 36 सुटण्यासाठी सज्ज करा प्रेक्षक, मैदान मोकळं करा. भव्य आणि दिव्य असं मैदान. या मैदानातील गट क्रमांक 36 सुटतोय. 36 मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. पैलवान प्रज्योत चौधरी यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आणि बैलगाडी मालक खाली सुट्टी करत असताना पट्टीचा वापर करा. पट्टीच्या पुढे पायाला तर गाडी या ठिकाणी बाद आहे. आता इथून पुढे सुद्धा गटाला अस्थिर राहिलेली आणि सेमीला सुद्धा आणि फायनलला सुद्धा. सेमीला पाय पुढे असला गाडी बाद, फायनलला पाय पुढे असला ज्याचा पाय पुढे येईल त्याच्या गाडीचा शेवट नंबर दिला जाईल. नियमावली परत एका एका गाड्या सुटत असताना गाडी सुटला. 36 सुटला आणि 36 मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. 4 गाड्या पळतात आणि चौघांच्या सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेकणारी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण आठ पायाचा मारा आहे, काही घडू शकत. पर्याय सिकंदर आल्यावर वजीर आणि बुलट आणि सिकंदरचं निर्वाद वर्चस्व. आहे उठा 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 आणि सोडा, काय नाही झालं. आहे व्यवस्थित आहे, गोगल पहिला काढा. काळजी आपण घ्या, जीव सांभाळा, जीव चांगलं तर सगळं चांगलं.
अजून आपलं व्हायचंय जायचंय, कंबर आणि मणका महत्वाचा आहे, काळजी घ्या.
दोन्ही साईडनं अँगलनं विचार करा, ज्याला कळलं त्याला कळलं. 36 आणि काल पंच.
गाडी क्रमांक 36 आणि तास क्रमांक 5 वरती धावली गाडी नृसिंह प्रसन्न कुमारी शिवाजी योगेश शेठ पवार ताथवडे मुळशी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. अक्षय शंकर बुडगुडे उतरवलीकरांचा सिकंदर पाला आणि डावीला सर्जा पाला. सुंदर गाडी आणली अजिंक्य ड्रायव्हर मुळशीवालाकरांनी गाडी सेमीला पात्र. 37 सुटतोय. 37 मध्ये 1ला स्वप्नील तापकी, 2ला गणेश सागर शिला पद्मावती प्रतिष्ठान भोगा, 3ला नाथसाहेब प्रसन्न सचिन शेठ पांढरे फौजी ग्रुप पुनावळे, 4ला कोकणी बाबा प्रसन्न शैलजा अक्षय चाचुरी सुसगाव मुळशी, 5ला सरपंच पांडाभाऊ मराठे युवा मंच मुळशी बुकू, 6ला प्रितेश भैया जुगदर कलेढोण आणि 7ला स्वयंभूश्री का भरना प्रसन्न छब्या सरदार ग्रुप सोमर्डी. हा या मैदानातील गट क्रमांक 37 सोडायचा आहे. शिवण्या योगेश पवार यांच्या या ठिकाणी राजा पाला आणि जोडीला सिकंदर पाला. सुंदर गाडी आणि अजिंक्यनं त्याबद्दल या ठिकाणी अजिंक्यला अक्षय शंकर बुरगुडे उतरवले यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे.
अय पड्याले 7 नंबर तासवले. अय गावाले निकालावर थांबलाय आपण कॅमेऱ्याच्या पुढे.
37 सुटतोय. 37 मध्ये 7 गाड्या आणि 7 गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील 37 सुटला. 37 मध्ये लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. 5 गाड्या 6 गाड्या पळतायत. 6 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. पाठीमागं धुरळा उडतोय. रण कटनाचा आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा माताने जॉकी हरियाण टिटवी आणि पड्याल मार्शल. अतिशय सुंदर.
सुपणेकरांची टिटवी. म्हातारा आहे ना, हवेतच गेला.
गड क्रमांक 37चा निकाल, निकाल आणि निकाल. 37चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती पाहिजे गाडी. आयरेकर इकडे या. तास क्रमांक 3 वरती पाहिजे गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न सतीश शेठ पांढरे फौजी ग्रुप पुनावळे 0707 या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. पीयू आयुष पाटील तोंडरे, अमित पाटील सुपणे आणि गुजरात रेचे टिपरे खेड शहापूर यांच्या या ठिकाणी डावीला टिटवी पाहिली आणि उजवीला सचिन शेठ पांढरे पुनावळेकरांचा फौजी पाला. फौजाने टिटवीची सुंदर गाडी आणली. अनिकेत ड्रायव्हर ऐरेकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. सचिन शेठ पांढरे पुनावळे फौजी यांच्याकडून या ठिकाणी सवाल करतात, त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. आडती सोडायचा आहे, गती घ्या, गाड्या सोडून येणारे बाहेर न्या. पलीकडूनचे 7 नंबर तासाव कोण उभं आहे? मागे चला, थोडं थोडं मागे या. 38 मध्ये 7 गाड्या. चला बाहेर चला. आम्ही शेठ पाय उचला. 38 सुटला. 38 मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा मैदानातील गट क्रमांक 38 पळतोय. 38 मध्ये 7 गाड्या पळतात. 7 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. आठी आणि तटीची लढत आहे. डोळ्याचं पारणं भेटणारी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि मारली. निकाल गेला थर्ड अंपायरकडं. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असणार आहे. 39 सोडायचा आहे. सुमित शेठ पोळे पिंगू यांच्यावर या ठिकाणी समालोचन त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून धन्यवाद आहे. शिवन्या योगेश शेठ पवार राजा 0707 आणि जबीला सिकंदर पाला अजिंक्य ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. अजिंक्य ड्रायव्हर आपलं 500 रुपयाचं बक्षीस घालायचं आहे.
निकाल निकाल आहे निकाल. 38चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी आई वजेश्वरी प्रसन्न बाजीराव मामा यांचा मल्हार आणि लखनभाऊ मुळे यांचा तुफान. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली आहे वज्रेश्वरी प्रसन्न बाजीराव मामा यांचा मल्हार पाला डावीला आणि उजवीला लखनभाऊ मुळे यांचा तुफान. तुफान आणि मल्हारची सुंदर गाडी पाहिली. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. 39 सुटतोय, 45 चुकून तयार राहा. 39 मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैलाने त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. कोण कोणाला कमी समजायचं नाही, कारण हा आठ पायाचा माळा आहे. अतिशय सुंदर आणि पांढरा ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. मल्हार आणि तुफानची सुंदर गाडी पावली गजनी ड्रायव्हरला, त्याबद्दल गजनीला 500 रुपयाचं बक्षीस आहे. गजनी ड्रायव्हर आपलं ऑनलाईन बक्षीस आहे, ऑनलाईन चेक करा. चला 39चा निकाल घ्या. गट क्रमांक 39चा निकाल, निकाल आणि निकाल. 39चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलीकडे पैलवान माऊली हरिभाऊ शेडगे भोगाव, जय पराजय ग्रुप नाशिक. या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान माऊली हरिभाऊ शेडगे भोगावकरांचा मोन्यापारा आणि त्यातून नाशिक पाहिले सुंदर गाडी आणि पांढऱ्यावर गाडी सेमीला पात्र. बैल असा तसा दणका देत नाही, डायरेक्ट मुका देतो, मुका नाही डायरेक्ट की. दोन्हीतला फरक वळका. आपल्याला मुका घ्यायचा आहे का केस घ्यायचा आहे बघा आणि पट दिशी मागे या. आणि 40 सुटला. भव्य आणि दिव्याच्या मैदानातील मुळशी केसरी मैदानातील 40 सुटला आणि 40 मध्ये लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असा शिस्त होता मैदान. या मैदानातील 40 पळतोय. 40 मध्ये काटा तिरशी लढत आहे. आड्याल्या कडेला जांभूळवाडी करत, बड्या तिकडं मुळशी करत, त्याच्या बड्या उरुळीकर आणि तिकडं भुकुमकर. लढत झाली. शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? निकाल गेला कॅमेरामनकडं. गाड्या सोडणारे प्रत्येक वेळेला सांगायचं का? बजरवाटा चला 45 मैदानात उद्या 45. गट क्रमांक 40चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 40चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलीकडे सृष्टी संदीप मराठी मारी ग्रुप हुकुम यांचा लाडका मारीबाई. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली हुकुमकरांच्या भारीची गाडी सेमीला पात्र. या ठिकाणी वेळात वेळ काढून युवा नेते आदरणीय प्रदीप भाऊ माजिरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत. कोणाकडून?